तिखट मिठाच्या पुऱ्या आपण नेहमीच खातो, तशाच काहीशा टम्म फुगणाऱ्या छान अशा मऊसूद असणाऱ्या अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच आवडीने खातील अशा वेगळ्या प्रकारच्या पुऱ्या आज आपण बघणार आहोत, ज्याचं नाव आहे कुंडगुळे. चला तर मग बघूया पारंपरिक पद्धतीने खमंग खुसखुशीत टम्म फुगणारे कुंडगुळे कसे करायचे ते. तसं बघायला गेलं तर हे कुंडगुळे एक सातारी पाककृती आहे, करायला अतिशय सोपी, प्रवासात किंवा घरात सुद्धा खायला खूपच मस्त रेसिपी आहे. चार पाच दिवस आरामात टिकते. तर असे हे पौष्टिक आणि खायला एकदम खुसखुशीत कुंडगुळे करण्यासाठी सर्वात प्रथम आपण वाटण करून घेऊया. त्यासाठी इथे मी दोन मोठ्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्यात जिरं घालून घेते आणि चार ते पाच लसणाच्या पाकळ्या घालून हे वाटण मिक्सरला बारीक वाटून घेऊया. आता आपण कुंडगुळे करण्यासाठी पीठ भिजवून घेऊया. त्यासाठी मी इथे दीड कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यात पाव वाटी म्हणजेच दोन मोठे चमचे डाळीचं पीठ म्हणजेच बेसन घालून घेतलेलं आहे. पुऱ्यांना थोडासा क्रिस्पीनेस येण्यासाठी आपण इथे एक मोठा चमचा तांदळाचं पीठ घालून घेऊया आणि पुऱ्या खमंग खुसखुशीत होण्यासाठी आपण त्यात दोन मोठे चमचे म्हणजेच पाव वाटी ज्वारीचं पीठही घालून घेणार आहोत. चवीनुसार मीठही घालून घेऊया. तसं बघायला गेलं तर ह्या मिश्र पिठांच्या पुऱ्या असंही आपण ह्याला म्हणू शकतो. आता ह्यात आपण किंचितशी हळदही घालून घेऊया. त्यात पांढरे तीळही घालून घेऊया. तिळाचं प्रमाण थोडं जास्तच ठेवा, जेणेकरून चवही चांगली लागेल आणि पुऱ्याही खुसखुशीत होतील. आता भरपूर प्रमाणात बारीक चिरलेली कोथिंबीरही आपण ह्यात घालून घेऊया. कोथिंबीरीचा वेगळाच असा स्वाद येतो. आता हे सगळं मिश्रण मिक्स करून घेऊया. तसं बघायला गेलं तर कुंडगुळे हा सत्तर ते ऐंशी वर्षांपूर्वीचा दिवाळी फराळामधील एक पूर्वापार पदार्थ म्हटला जातो.
आता आपण जे वाटण करून घेतलेलं होतं मिरची, जिरं आणि लसणाचं, तेही आपण ह्यात मिक्स करून घेऊया. आणि जसं आपण पोळीला पीठ भिजवतो त्या प्रमाणात पीठ भिजवून घेऊया. शक्यतो पीठ घट्ट भिजवावं जेणेकरून पुऱ्या टम्म फुगतील. थोडं थोडं पाणी घालून आणि वाटल्यास किंचितसं तेल घालून आपण हे पीठ भिजवून घेणार आहोत. हे कुंडगुळे तुम्ही मुलांना मधल्या वेळेसही खायला देऊ शकता. आता आपलं पीठ छानपैकी भिजवून झालेलं आहे. साधारण अर्धा ते पाऊण तास आपण ते मुरायला ठेवूया आणि मग त्याचे असे छोटे छोटे गोळे करून त्याच्या पुऱ्या लाटून घेऊया. लाटताना आपण इथे गव्हाचं पीठच पिठी म्हणून घेतलेले आहे. जास्त जाडही नाहीत आणि जास्त पातळही नाहीत, अशा मध्यम आकाराच्या आपण पुऱ्या लाटून घेणार आहोत. इथे तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण बाकीच्याही पुऱ्या लाटून घेऊया. जर का तुम्हाला ह्या पुऱ्या एकदमच क्रिस्पी कुडकुडीत हव्या असतील तर ह्या ज्या आपण पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत त्यांना तुम्ही काटा चमच्याने टोचे मारू शकता, जेणेकरून पुऱ्या फुगणार नाहीत आणि कुडकुडीत क्रिस्पी होतील. तर अशा प्रकारे आपल्या पुऱ्या लाटून झालेल्या आहेत. आपण तेलही तापत ठेवलेलं आहे. छोटासा एक गोळा घालून बघूया आपलं तेल तापलंय का. आपलं तेल छानपैकी तापलेलं आहे. आता आपण त्यात पुऱ्या तळून घेऊया. असं पुरी तळताना झारा त्याच्यावरती प्रेस करायचा जेणेकरून ती फुगण्यास मदत होते. आता आपण दुसऱ्या बाजूनी ती पुरी तळून घेऊया. मस्त टम्म फुगलेले मऊ असे आपले हे कुंडगुळे तळून तयार आहेत. आपण अजून एखादी पुरी तळून घेऊया. जर का तुम्हाला या पुऱ्या कुडकुडीत हव्या असतील तर त्या अगदी पातळ लाटून बारीक गॅसवर दाबत दाबत तळून घ्याव्यात, जेणेकरून या पुऱ्या किंवा हे कुंडगुळे अतिशय कुडकुडीत आणि चविष्ट होण्यास मदत होईल. असे हे पारंपरिक पद्धतीने बनवलेले अतिशय पौष्टिक आणि खायला एकदम खुसखुशीत कुंडगुळे तुम्हीही नक्की ट्राय करून बघा. थंडीसाठी केलेले खुसखुशीत कुंडगुळे असोत किंवा masala puri असो, किंवा मिश्र पिठाच्या पुऱ्या म्हणा किंवा सत्तर वर्षापूर्वीचा दिवाळी फराळामधील पूर्वापार पदार्थ म्हणा, खायला अतिशय चविष्ट आणि करायला खूपच सोपा. तर असे हे कुंडगुळे तुम्ही लोणच्यासोबत, दह्यासोबत किंवा सॉससोबत सर्व करू शकता. प्रवासातही अतिशय उत्तम पर्याय, त्याचबरोबर चहासोबतही खूप छान लागतात. तर असे हे कुंडगुळे तुम्हीही नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि खमंग रेसिपीसोबत. धन्यवाद.